नमस्कार, मी Ashika Borwar, Swami Vivekananda college of management science and arts Warud जनसंवाद व पत्रकारिता विद्या विभागातर्फे संचालित सर्व दर्शकांचे SVC news वरुडमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. वरुड ते राजुरा बाजार रस्त्यावर सचिन डाफे यांच्या शेतात असलेले सिद्धिविनायकांचे अत्यंत असे सुंदर मंदिर वरुड शहर आणि परिसरातील इत्यादी भक्तजन मंडळी मोठ्या श्रद्धेने या मंदिरामध्ये येऊन गणरायांची पूजा व आराधना करतात. शेत हे गणेशवाडी या नावाने खूप प्रसिद्ध झालेले आहे. भक्तांच्या नवसाला पावणारा गणपती बाप्पा हा या मंदिरामध्ये विराजमान झालेला आहे. तसेच आज आपण या सिद्धिविनायकाच्या मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे सचिनजी डाफे आणि त्यांचा पूर्ण संपूर्ण परिवार. आज आपण त्यांच्याकडून सिद्धिविनायक या मंदिराविषयी माहिती आणि गणेश उत्सवाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर SVC न्यूजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर दादा, मला सांगा की या सिद्धिविनायकांची स्थापना कधीची आहे आणि त्यामागे काय प्रेरणा आहे, काय दृष्टांत आहे आणि अनुभव आहे तुमचा?
ह्या सिद्धिविनायकाची स्थापना 2010 साली झाली आहे आणि गणपतीची आराधना करावी म्हणून त्याचं उद्दिष्ट होतं स्थापनेचं, म्हणून तशी स्थापना 2010 साली झाली आहे.
या मंदिरांची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, काय सांगाल?
मंदिराची ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की इथं आम्ही जेव्हा शेत घेतलं होतं त्यावेळेस एक दगडाच्या आकाराची मूर्ती होती आणि दगडाच्या आकाराची मूर्ती असताना आम्हाला माहिती नव्हतं ते की गणपती आहे म्हणून आमच्या कामात अडचणी येत होत्या. म्हणून मग आम्ही त्याची पूजा चालू केली आणि मग कामं सुरळीत होत होते. त्याच्यामुळे मग मनात इच्छा झाली का गणपतीची स्थापना मूर्तिरूपात करावं आणि मंदिर बांधावं, म्हणून आम्ही हे 2008 सालापासून बांधकाम सुरू केले आणि त्याची मूर्तिरूपात 2010 साली आम्ही मूर्तिरूपात स्थापना केली.
कुठून कुठून इथे भक्त मंडळी या ठिकाणी येऊन गणरायांची पूजा करतात?
इथे वरुड, राजुरा बाजार, वरुड तालुका पूर्णतः, अमरावती, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, आमला, बैतूल, छिंदवाडा, नागपूर, त्याच्यानंतर पुणे, मुंबई इथून दूरदूरून भक्त येतात पूजेसाठी. कारण सिद्धिविनायक हा नवसास पावणारा गणपती आहे, त्याच्यामुळे दूरदूरून भक्त येतात इथे.
या मंदिरामध्ये दुर्वापूजन सुद्धा केले जातात, त्याची पद्धती कशी आहे, काय सांगाल तुम्ही?
दुर्वापूजन हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि त्याची पार्श्वभूमी म्हणजे अशी का एकादशी या दिवशी त्याची स्थापना, आदल्या दशमीच्या दिवशी त्याची स्थापना होते. 1.25 लाख दुर्वा तोडल्या जातात आणि मग त्या 1.25 लाख दुर्व्यानं गणपतीची मूर्तीची आदल्या दिवशी रात्री समजून घ्या मांडणी होते आणि मग त्याला जे रूप घ्यायचं असलं बाप्पाला तो त्याच्या हिशोबानं तो रूप घेतो. आम्ही असं काही ठरवून करत नाही काय असं ह्या गणपती राहील किंवा तो गणपती राहील, आपोआप जे घडतं ते दुर्वाच्या ह्याच्यात होतं.
या मंदिरामध्ये गणरायांची आराधना कशा प्रकारे केली जाते?
गणरायांची आराधना म्हणजे भक्तिरूपात केली जाते. म्हणजे मी जे करतो, मी गणपतीची सकाळी अभिषेक करून, अभिषेक झाल्यानंतर त्याची आरती वगैरे करून गणेश पुराण इकडे पठण चालते. गणेश पुराण पठण म्हणजे ऐकता ऐकता आम्ही 1.25 लाख ओम गणपती नमाचा जप करतो आणि तो जप इकडे बसून आम्ही गणेश पुराण ऐकत असतो. आणि मग संध्याकाळी हवनाचा कार्यक्रम असते. 4:30 वाजता हवन स्टार्ट होतो आणि संध्याकाळपर्यंत हवन खतम होऊन मग आरती करून असा नित्य नियम आहे.
10 दिवसात आपण या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या प्रकारे साजरा करतो, तर त्यामागचा काय अनुभव आहे तुमचा?
त्याच्या मागचा अनुभव असा आहे की आम्ही जे कुटुंब आहे, डाफे कुटुंब, सगळे कुटुंब ह्या गणपती उत्सवात एकाच ठिकाणी राहतो आणि आम्ही आमचे बाकीचे जे व्यवहार असतात ते स्टँड बायवर ठेवून बाकी आम्ही नुसतं गणपतीच्या आराधनेत राहतो आणि ते गणपतीची आराधना केल्यावर आम्हाला प्रसन्नता वाटते आणि आमचं वर्ष एकदम सुखमय आणि निर्विघ्न पार पडते.
प्रवीणजी डाफे हे शेत म्हणून कमीत कमी लोक ओळखतात, पण या शेताला गणेशवाडी या नावाने खूप प्रसिद्ध झालेले शेत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर जेव्हापासून मंदिर बांधलं त्या वर्षापासून आम्ही या शेताला गणपतीचंच नाव दिलं, म्हणजे गणेशवाडी म्हणून संबोधल्या गेलं. त्याच्यामुळे हे डाफेची वाडी म्हणून कोणी ओळखत नाही, गणेशवाडी म्हणून कोणीही कुठला जिल्ह्याभरात कोणीही विचाराल तर गणेशवाडी म्हणून ओळखल्या जाते शेत.
आपल्यासोबत आहे अंजलीताई आणि माधुरीताई. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तर ताई, तुम्ही या उत्सवांमध्ये या उत्सवांची कशा प्रकारे तयारी करतात?
तयारी तर स्टार्टिंगपासून राहते. कपडे घेणं, डेकोरेशन, ज्वेलरीज हे सगळे स्टार्टिंगपासून राहते तयारी. इथली साफसफाई एक महिना आधीपासून सगळी तयारी चालू असते.
तुम्हाला या उत्सवामध्ये कोणाकोणाचं सहकार्य लाभते?
पूर्ण परिवाराचंच.
ताई, तुम्ही या उत्सवाबद्दल काय सांगू शकते तुम्हाला?
हा उत्सव आमच्यासाठी खूप मोठा आहे आणि याचा आम्ही भक्ती म्हणजे खूप मोठे बाप्पा आहे आणि आमच्यावर खूप आशीर्वाद ठेवतात ते आमच्या मुलाबाळांवर.
ठीक आहे, धन्यवाद. आणि हा गणपती सिद्धिविनायकच हे नाव तुम्ही का ठेवलं, म्हणजे का?
आम्ही हे नाव ठेवलं नाही आहे, गणपती बाप्पांनी स्वतःच ठेवून घेतलं आहे. कारण सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा ते पूर्ण करतात, त्याच्यामुळे त्यांचं नाव ते त्यांनी स्वतःच पाडून घेतलं सिद्धिविनायक म्हणून.
हो हो, ठीक आहे, धन्यवाद. ताई, तुम्ही मला सांगा की या उत्सवांमध्ये आपल्याला दररोज म्हणजे 10 दिवसामध्ये खूप कामं राहते, ते कामांचं खूप ओझं आपल्यावर राहते, तुम्हाला कधी थकवा जाणवत नाही का?
नाही.
तुमची काय उत्सवाबद्दल म्हणजे रोजची काय दैनंदिनी आहे?
माझी तब्येत चांगली झाली इथं. माझ्याकडून चालणं होत नव्हतं. आणि जो बाप्पाचा कलर असन ड्रेसचा, तोच कलर आम्ही घालतो अंगावर.
दैनंदिन काय आहे? सकाळी उठल्यापासून
सकाळी उठल्यापासून काय करता आपण?
सकाळी उठल्यापासून चहा बाप्पाला दाखवणं
हो.
आणि मग तो घेणं, आम्ही सगळे चहा करून आम्ही जप करायला लागतो. हे मग अभिषेक चालते.
म्हणजे तुम्ही या 10 दिवसामध्ये कोणकोणते उपक्रम, कोणकोणत्या पूजा विधी या मंदिराद्वारे केल्या जातात?
पूजा नाही केल्या जात, होम केल्या जाते रोज. महाराज ते
गणपतीची पूजा केली जाते,
पूजा केली जाते,
हो,
दत्ताची
अभिषेक होतो,
अभिषेक केला जाते.
पूजा केली जाते.
अभिषेक होतेच, आमचा होते, यांचा होते.
गणेश पुराण होते.
सरासरी 21 अभिषेक होतात. सरासरी 21 अभिषेक होतात रोज. आणि ते जोशी महाराज पंडित यांच्या सांगण्यानुसार होतात. आणि त्याच्यामध्ये 3 तास जातात आमचे गणपतीच्या अभिषेकाचे. त्याच्यानंतर आरती होते, भोग लागतो गणपतीला. त्याच्यानंतर आम्ही वाचन होतात दिवसभर आणि 5 वाजतापासून होमपूजा सुरू होते. तर होम हवनामध्ये आम्ही कमीत कमी नाही तरी दररोजच्या जेवढ्या काही माळा होतात आमच्या, त्या हिशोबाप्रमाणे आम्ही हवन करतो. हवन कमीत कमी 2 तास चालतो आमचा.
त्याच्यामध्ये आपले सिद्धेश्वराचे म्हणजे शंकराचेही होतात आणि गणपतीचे पण ते आहुत्या होतात.
तर आज आपल्यासोबत आहे वरुड येथील सुप्रसिद्ध ज्योतिष आचार्य महाराज प्रमोदजी जोशी पंडित सर. आज आपण त्यांच्याकडून या उत्सवाबद्दल माहिती जाणून घेऊया.
<coughs> विगत 15 वर्षापासून इथे उत्सव चालू आहे आणि हा उत्सव बापाच्या संकेतानुसारच असतो. सकाळी सर्व अथर्व शिष्याचे पाठ होतात. त्यानंतर बाप्पाचा आंघोळ वगैरे घालून पंचोपचार, षडोपचार अलग अलग पद्धतीनं पूजा होते आणि दशमी ते द्वादशीपर्यंत 3 दिवस दुर्वापूजा चालते. ही दुर्वापूजा गणेश पुराणाच्या आधारे आम्ही चालू केलेली आहे. ही तुम्हाला कुठेच दिसणार नाही जवळपास. आणि येथे गणेश पुराणाचं वाचन चालते. 10 दिवसामध्ये 5 लाख जप होतो. ओम गंगणपते नमः. दररोज हवन होतं गणपतीचं. पहिल्या दिवशी एक माळ, दुसऱ्या दिवशी दोन माळ, अशा माळा आमच्या वाढत जातात. आणि विशेष सांगायचं म्हणजे हा गणपती 3 दुर्वा निभावतो. प्रदक्षिणा मारून 3 दुर्वा वाहा, तुमची मनातली इच्छा हा सिद्धिविनायक पूर्ण करतो. आणि याचे अनुभव जितके सांगाल तितके कमी नाही. भरपूर लोकांना अनुभव याचे विचारायला.
आपल्यासोबत आहे या मंदिरांचे सेवेकरी श्री मंगेश दादा. तर दादा, तुम्ही या मंदिरांची सेवा कशा प्रकारे करता, काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव म्हटलं म्हणजे रोज सकाळपासून उठणं, सकाळी महाराजा घरी जाणं, त्यांना घेणं, इथे आणणं, नंतर आणखी इथून जाणं, नंतर बाप्पाचे जे भोग असतो, मोदक असतो, तो घेणं, तो पण आणणं आणि त्यांचे जे कलरवाईज हार असतात रोज ते पण झालेले आणि ते पण आणणं, तयार करून आणणं, असं. त्यांनी त्यांची जे कलरवाईज सजावट आहे ते पण.
मेन सजावट मी सांग, मीच करतो.
हा सजावट मीच करतो, फुलांची आणि हारांची पण.
धन्यवाद. तर आज आपल्यासोबत आहे रवींद्र दादा. दादा, तुम्हाला या उत्सवाबद्दल काय सांगूशा वाटते?
हा वर्षभरातून एकदा उत्सव येतो गणपतीचा, सिद्धिविनायक मंदिर, गणेशवाडी, वरुड, राजुरा रोड. आणि इथे एवढी चांगली पूजा असते 10 दिवस की आपण म्हणजे अप्रतिम, आपण म्हणजे याच्याबद्दल कल्पनाही करू शकत नाही. वरुडमध्ये असा कार्यक्रम म्हणजे आपण दुसऱ्या ठिकाणी पाहू शकत नाही. दुर्वा पूजा वगैरे आणि 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. आणि मी येत्या इथे जवळपास 7 ते 8 वर्षापासून येत आहे आणि मला बाप्पाचे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहे. म्हणून मी बाप्पाच्या सेवेत दर बुधवारी बाप्पाचा दिवस असतो बुधवार, आणि मी सकाळी येऊन त्यांचं पूजा वगैरे करून जात असतो. आणि माझ्यासोबत माझे सहकारी मित्र असते वैभव काळे, दोघा मिळून आम्ही बाप्पाची पूजा नेहमी करत असतो. आणि बाप्पाने आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे आणि आमचे जे अडीअडचण असलेले कामे असतात ते बाप्पाने आमचे पूर्णत्वास नेऊन ठेवलेले आहे.
त्यामुळे आमची बाप्पाची श्रद्धा, बाप्पावर श्रद्धा भरपूर आहे आणि इथे आम्ही दरवर्षी येत असतो आणि आमचा उत्साह साजरा करत असतो आणि बाप्पा आम्हाला जे काही देत ते आम्हाला आम्ही स्वीकारत असतो.
धन्यवाद. तर आज आपल्यासोबत आहे या मंदिरांचे पुजारी श्रीकांत दादा. दादा, तुम्ही या मंदिरांची पूजा आणि या उत्सवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी पूजेचं काम करतो इथं नेहमी बारमाही आणि असं असं म्हणजे प्रसन्न वाटते. जसं एक घंट्याचं काम आहे तर 2 घंटे लागून गेले तर असं म्हणजे वाटत नाही काही. चांगलं कार्यक्रम होत असते दरवर्षी, प्रसन्न वाटते ना, भरपूर लोकं येते, समजा कार्यक्रम चांगला होते.
धन्यवाद. तर आज आपल्यासोबत आहे प्रफुल्ल दादा. तर दादा, तुम्ही दुर्वांची पूजा कशा प्रकारे करता?
दुर्वा मी मजूर घेऊन जातो, 10-12 मजूर शेतात. त्या दुर्वा कापून आणायच्या, त्याच्या जुड्या बांधायच्या. अन् दुर्वा कमसे कम 10 ते 15 अशी वजी आणायची पूर्ण म्हणून ते गणेशवाडीत आणायची. मग त्या लेबर लावून ते पद्धत साफसूफ करून 3-4 पाण्याने धुवायचे, गोमतीरने धुवायचे. मग ते दुर्वा पूजे दिवशी तयार करायचं. दुर्वा शोधून ठेवायचं पहिलेच 15 एक महिन्याच्या अगोदरपासून दुर्वा शोधून ठेवायचे. तसं मी एक महिन्यापासून सुट्टीवर असतो, गणपती बाप्पाच्या सेवेत राहतो. तसं मला 25 वर्ष आहे डाफे साहेबाकडे काम करतो मी, गणपती सेवेत आहे.
तर आज आपल्यासोबत आहेत कीर्तिताई आणि मनोज पांडव दादा. आज आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. ताई नमस्कार. ताई, तुम्हाला या गणेश उत्सवाबद्दल काय सांगावं वाटते?
खरंच आजच्या आधुनिक युगामध्ये एकदम नागपूर सोडून इथे राजुराला येऊन राहणे आणि बाप्पांची सेवा करणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आपण बरेच लोक बघतो श्रीमंती आणि पैशात जगतात, पण त्याही पेक्षा जास्त म्हणजे बाप्पांची पूजा करणं आणि इथे 10 दिवस येऊन राहणं हे.
आज आपल्यासोबत आहे या मंदिरांचे भक्त कृष्ण दादा आणि अनिताताई. आज आपण त्यांच्याकडून या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा. नमस्कार ताई. तर दादा, तुम्ही या मंदिरामध्ये कशा प्रकारे सेवा घेतात?
मी अगोदर हे मंदिराचे स्थापना व्हायच्या पहिले अगोदर 5 दिवस पहिले अगोदर येत असतो आणि हारा बनवणं, फुलं तोडणं, साफसूफ करणं आणि आपला दुर्वा हे ते जमा करणं, आपले बेल, शमीपत्र हे वगैरे तोडणं, हार बनवणं हे माझ्याकडे असते.
ताई, तुम्ही कशी सेवा घेतात?
माझ्याकडे मी रोज सकाळी उठणे आणि मंदिराची साफसफाई करते आणि देवाची भांडी धुणे, रांगोळ्या काढणे आणि नंतर देवाला देवा हां, बाप्पाला रांगोळी काढणे, म्हणजे हे पोछा मारणे, भांडे धुणे, हे सगळे कामे मी करते सकाळीच उठल्यावर.
धन्यवाद. सोबत आहे सेवादारी भक्त. तर ताई, तुम्ही या मंदिरामध्ये सेवा कशा प्रकारे घेतात?
मी स्वयंपाक बाप्पाचा करण्यासाठी मला भरपूर चांगला आनंद वाटते. भक्तासाठी पूर्ण स्वयंपाक करतो. जे माझ्याकडून जेच मदत होते तेच मी त्यांच्याकडून स्वयंपाकासाठी मी मदत करतो. बाकी माझं काहीच नाही.
ताई, तुम्ही कशा प्रकारची सेवा करतात?
आम्ही बी भांडे उटतो, झाडझूड, पोचा मोचा लावायचं का आणि कपडे लत्ते सारत होतो.
ताई, तुम्ही?
आम्ही गणपतीच्या सेवासाठी आलो आहे इथं. तर सगळं काम करतो आम्ही. चहा पाणीपासून तर जेवणं खावणं सगळंच देतो आम्ही. मग सकाळीच उठा, आपलं चहा पाणी द्या, अंगा पाया धुवा, अजून मग आपल्या कामी लागून जा. पण गणपती बाप्पाचा.
तर आज आपल्यासोबत आहे या मंदिरांची सेवादारी भक्त. दादा, तुम्ही या मंदिरामध्ये कशा प्रकारची सेवा घेता, तुम्हाला काय वाटते?
मला आनंद वाटते सेवा करताना. मी सकाळीच हराळी, बेलफूल, झाडझूड पुन्हा जे काही बनलं दोन हातानं ते करतो संध्याकाळवरी.
धन्यवाद.
तर हे बाबारावजी दळवी आहेत, राहणार दावसा आहे. हे दावशावरून नुसतं गणपतीची सेवा देण्यासाठी इथं आले आहेत. म्हणजे इथंच राहून 24 तास इथं राहून जे सांगितले जाते ते कामं करून ते इथं फक्त सेवा द्यासाठी इथून दावशावरून इथं आले आहेत. त्यांची म्हणजे बाप्पावर एवढी श्रद्धा आहे.
तर आज आपण आले आहोत डाफे यांच्या गणेशवाडीत. डाफे परिवारांनी आपल्याला या सिद्धिविनायक गणपतीविषयी खूप अतिशय आवश्यक माहिती दिली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्याकरता आमच्या SVC news चॅनलला अवश्य लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बोलो सिद्धिविनायक भगवान की. मोरया, मोरया. आज की जय.